पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न दिवसेंदिवस बिकट बनत चालल्याचं वारंवार समोर येत असतं. अनेक प्रकार असे घडतात की ज्यामुळं पुण्यात कायदा व्यवस्था आहे की नाही असा प्रश्न निर्माण होतो. पुण्यामध्ये ज्येष्ठ महिला ज्या असतील तर त्यांच्या गळ्यातल्या चेन हिसकावून नेण्याचे प्रकार वारंवार घडत असतात. मात्र सुनंदा बोडके या 70 वर्षांच्या आजीनं दाखवलेल्या प्रसंगावधानतेमुळं एका चोराला जन्माची अद्दल घडल्याचा एक प्रकार नुकताच समोर आलेला आहे. आज आपल्यासोबत बोडके आजी स्वतः आहेत. आपण त्यांच्याकडनं हा सगळा नेमका प्रकार काय घडला आहे ते जाणून घेऊयात. आजी, सुरुवातीला सांगा तुम्ही काय करता?
मी स्वयंपाकाची दोन घरची कामं करते.
बरं.
त्याच्यानंतर मी आपलं घरी जायचं, ते कधी 5 वाजतात, कधी 6 वाजतात, काही पाहुणे रावळे आले तर जरा उशीर होतो, 7 पण वाजतात.
बरं.
मग माझं मी घरी गेले की माझे कपडे, भांडे, काही चहा पाण्याचे असतील ते माझं मी उरकते.
बरं. बरं. हां.
2 भाकरी, एखादी भाकरी करते, थोडी काहीतरी चटणी मिरचीची भाकरी भाजी करते, खाऊन घेते आणि TV बघत आपली झोपून जाते. कोणाच्या घरी नाही, दारी नाही, काय नाही.
हा तुमचा रोजचा दिनक्रम आहे.
हो, हां, आपला हा सकाळी 9:30 9:45 मी घरातनं निघते.
बरं. आता बरं.
पहिली जाते ते पिंपळकरांकडं.
हां.
पहिली जात होते म्हणजे ते आता गावाला गेल्यात म्हणून त्यांच्याकडं नाही, पिंपळकरांकडे जाते 10, 10:15पर्यंत. त्यांचं 12पर्यंत होतं. मग मी शिरोळ्यांकडे जाते. शिरोळ्यांचं झालं की 3:30, 3:45, समजा तिथे ड्रायव्हर, वॉचमॅन हे असले तर आम्ही चहा बी मागवतो, चहा पितो आणि मी खाली कामाला निघते.
बरं. हा तुमचा रोजचा दिनक्रम आहे.
आणि मग रोजचं रुटीन आहे हे.
बरं.
आणि
आणि आता मला मला सांगा की हे जे ज्या दिवशी हा प्रकार सगळा घडला त्या दिवशी ते तिथं घटना नेमकी काय घडली?
तेच ना, मग तिकडून मी येत होते इकडे खाली कामाला जायला. शिरोळ्यांकडनं मी पिंपळकरांकडं कामाला येत होते 4च्या दरम्यामध्ये.
बरं. हां.
तो माणूस माझा पाठलाग करत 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 करत
कुठून कुठं कुठं झाले?
तिकडे कॉर्नरला ती नवी बिल्डिंग झाली आहे ना, त्या बिल्डिंगच्या तिकडं तो पलीकडं होता आणि मी इकडं अलीकडं होते.
हां. हां.
तो उजवीकडं होता, मी डावीकडं होते.
हां.
त्यामुळं मी कडाने येत होते आणि रस्त्याला कुणी नव्हतं, मॅच चालू होती.
हम्म. हम्म.
त्यामुळं मला या कुणी म्हणजे असं गाडीवर आढळलं नाही का मोटरसायकलवर आढळलं नाही की काय नाही.
हम्म.
ज्ञानेश्वर चौकातनं वडारवाडीच्या रस्त्याने सरळ येताना 2 जणांनी मला पाहिलं.
हम्म.
एक टू व्हीलरवाल्यांनी, टू व्हीलर नाही ती काय ह्याला M50 का काय म्हणतात ना, तसली गाडी होती.
हम्म. हम्म.
त्या दोघांनी पाहिलं. त्याच्यानंतर एक रिक्षावाल्यानी पाहिलं आणि मग मी बोंबा मारायची सुरुवात केली आणि ते रिक्षावाला म्हणला मी भाडं सोडतो पण त्या आजींचं मिळवून देतो.
हम्म. हम्म. हम्म.
ते टू व्हीलरवाले गेले,
नाही नाही नाही, पण ते हिसकावलं कसं हे सांगा आणि मग पुढचं सांगा.
त्यांनी माझ्या इथे गळ्यात असा हात घातला आणि खसकन वडलं आणि पळायचा मार्ग केला.
हम्म. बरं.
पळत सुटला तो. म्हणून मी जी वरडत सुटले तर त्या लोकांनी बघितलं.
हां. हां.
बघितल्याच्या नंतर ती लोकं त्याच्या मागं धावली.
हां.
धावली तर तो तिथून तितका जरासा पळत गेला आणि तिथे राजू टेलरवाला आहे, त्या टेलरवाल्याच्या दुकानाच्या तिथनं पाठीमागं एक अशी हे जाती, गल्ली जाती.
हम्म.
गल्ली म्हणजे फुटपाथची नाही, वाहनाची. तिकडे सारी दुकानं आहेत, गॅरेज आहेत, कुठली तरी गाड्या नीट करतात ते गॅरेज आहेत, वरती बंगला आहे आणि इकडच्या बाजूला 2-3 ऑफिस आहेत.
बरं.
त्याच्या पुढच्या बाजूला टायरची वगैरे दुकानं आहेत. तर तिकडे फाटक होतं, त्यामुळं त्याला रस्त्याला निघायला वाव नव्हता. त्यामुळं तो कुठेतरी फेकून परत तिथून वळाला. वळाल्याच्या नंतर त्याला पब्लिकनी वळालाच नाही अजून पकडलं. पकडल्याच्या नंतर तो म्हणाला मी घेतलंच नाही, घेतलंच नाही, मी बघितलंच नाही, मी त्या आजींना बघितलंच नाही, असं तसं. मग मी त्याला म्हणलं तुला आता लाकडाने ठोकीन म्हणलं, माझ्या हातात काठी येतं. मग ते पोरं म्हणली राहू द्या मावशी, थांबा जरा, राहू द्या मावशी. नाही म्हणलं, पहिलं त्याला पोलिसाच्या ताब्यात द्या. त्या आत्ता मला मी आपण हे केलं आणि त्याला जर गय घातली आणि त्याला जर आपण नाही पोलिसाच्या ताब्यात दिलं तर दुसऱ्या महिलाचं करीन तो तसं काय. आणि ह्याला मी का म्हणून माझा मी म्हणलं आता जे 6 महिने झाले मी डाग केलेला, 2.25 आपलं सव्वा तोळ्याचा डाग आहे माझा, 1 लाखाचा पूर्ण. त्यामुळे त्यांनी माझा भरपाई करून द्यावा, नाही तर आता इथं त्यांनी शोधून द्यावं. माझं काहीही म्हणणं नाही. मी पोलिसांना सांगेन याला सोडून द्या.
बरं.
तर तो काय नाहीच होऊन पडला, नाहीच होऊन पडला. मग जेव्हा police 4 वेळेला तिथे येऊन बघून तपासून, स्वतः इन्स्पेक्टरसुद्धा तिथं आले, दोघा तिघांनी बघितलं, चौघांनी.
कबूलच होत नव्हतं.
पहिल्या 3 महिला, 4 इन्स्पेक्टर, दुसरे 2 इन्स्पेक्टर, 3 महिला, ह्यांनी सगळ्यांनी पाहिलं. मग मला गाडीवर बसलं. चौथ्यांदा आल्यानंतर गाडीमध्ये बसवलं, मावशी तुम्ही गाडीतच बसा, आम्ही बघतो. त्यांनी सगळं तिथलं आवार शोधून काढलं, मग काही मिळालं नाही. शेवटी मग ते police म्हणाले मावशी आता काही मिळालं नाही, तुम्ही चला चौकीत. गेले मी चौकीत, 11 वाजेपर्यंत बसले, मी सह्या केल्या आणि मग मला त्यांनी घरी सोडलं. जाय.
पण एकंदरीत मग तिथं काय नेमकं बोलणं काय झालं? तो काय म्हणत होता? तुम्ही काय त्याला म्हणाला नेमकं?
मी पोलिसच त्याच्याशी बोलत होते आणि मी त्याला एवढंच म्हणले की माझं मला दे शोध, माझं मला दे, तूही मोकळा मी पण मोकळी, मी सोडायला सांगते तुला, मारहाण काही करायला नाही सांगत.
हां. हां. हां.
तू म्हणतोस ना माझ्या आईसारखे आहे, मग तू पण माझ्या मुलासारखा आहे, तुला मी सोडायला सांगते, तू मला कुठं टाकलं काय केलं शोधून दे पोलिसांच्या बरोबर, नाही तर ह्या मुलांच्या बरोबर मी कंप्लेंटही पण देत नाही. तर तो काय नाहीच नाहीच करायला लागला. त्यामुळे मला जबरदस्ती त्याच्यावरती कंप्लेंटी करावं लागली.
काय चेन होते काय मंगळसूत्र काय?
मंगळसूत्र होतं 1.25 तोळ्याचं, पट्टीचं होतं.
मंगळसूत्र. हां. बरं.
आणि आता आता ते अजून मिळालंच नाही. आता रविवारी झाली म्हणताय का?
नाही नाही, मी 4 दिवस 4 दिवस बघत, कालपर्यंत मी जाऊन चकरा मारून बघून बघून आले.
हं,
त्या तिथं वॉचमॅन आहे, त्यालाही सांग. हो, तो वॉचमॅन म्हणाला, हो मावशी, आम्हाला सापडलं ना, आम्ही जरूर पोलिसाच्याच ताब्यात देऊन येऊ. पण नाही सापडलंच नाही म्हणतात.
हं. तुम्हाला काय झटापटीला लागलं काय?
इथंच लागले, 2-3 नखं लागली त्याची, 2 का 3 का 4, हो एवढंच लागलं.
अच्छा. हां.
आणि ह्या इथं एक लागलं त्याचं, बस एवढंच लागलं मला.
बरं. पण तुम्हाला तिथं काय प्रतिकार करता आला नाही म्हणले मगाशी तुम्ही.
हो, म्हणजे काठी त्याच्या दोन्ही पायाच्या अशी होती ना, मला उचलून अशी डोक्यात घालताच येत नव्हती, नाही तर मी त्याच्या डोक्यात काठी घातली असती.
हां हां हां. घातली असे.
हो, सोडलं नसतं मी.
बरं
हां, अगदी घातली असती.
बरं.
आता असंच एक दीप बंगले चौकाला 4.5 तोळ्याचं मंगळसूत्र पळवलेलं, तर ते तर टू व्हीलरवर होते त्यावेळेस.
हां हां
त्यांना मी ओरडून सांगितलं, अरे ते खोटं आहे, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. त्यांनी त्या महाराष्ट्र बँकेच्या समोर टाकलं आणि सुसाट पळाले.
हां.
पब्लिक गाडीवर बसून बघितले पब्लिक, ते त्यांनी तिथंच फेकलं आणि पुढं पळाले.
बरं. हां.
मग आता त्या बाईला ते मिळालं, ती कशाला हे करती पुढं कारवाई?
अच्छा, म्हणजे तुम्ही असंच म्हणाले आणि त्यांनी टाकले.
असंच म्हणाले हो.
<laughs>
आणि तिचं नवीन लग्न झालेलं होतं आणि पक्क मोठं 3.5 तोळ्याचं इथपर्यंत होतं.
हां हां
मग मी ते ओरडले आणि त्यांना म्हणलं, जा घेऊन जा, ते खोटंच आहे म्हणलं.
हां. म्हणजे फसवलं तुम्ही त्यांना.
फसवलं त्यांना, त्यांनी फेकलं.
<laughs> हां.
फेकल्याच्या नंतर आता गाड्या बघितल्या ना मागणं टू व्हीलरवाले, मग त्यांनी ते फेकल्यानंतर ते ते एकाने उचललं आणि हातात घेतलं.
हो हो. हां हां.
मग त्या त्या बाईला माझ्यासमोर दिलं. आता ह्याला 4-5 वर्षाची गोष्ट आहे, तिला आता 2 मुलं पण झाली.
बरं बरं बरं.
मग ती तिचा नवरा आणि ती संध्याकाळी माझ्या घरी आले, त्यांनी माझे आभार मानले आणि त्यांनी मला 2 का 2,500 रुपये द्यायची हे केली.
हं, हं,
मी म्हटलं, मला तुमचे लाल पै नको, हे माझं कर्तव्य होतं, मी ते माझ्या मुलीसारखी होती म्हणून मी तिला हे मिळवून दिलं, बस.
हं, हं. हां. पण आता हे तुम्ही मागे एकदा असं केलं, पण आता तुमचं ज्या वेळेला झालं.
हां, गेलं. पण आता तो पळालाच एवढा जोरात आणि नाहीच म्हणला त्याला काही.
हां
तेव्हा मी ज्या चांगली होते ठणठणीत, आता माझी म्हणजे मी पडल्यामुळं माझ्या गुडघ्यामध्ये रॅक गेला होता, त्यामुळं मला पळता जोरात आलं नाही, नाही तर मी त्यातूनही त्याला दगड उचलून त्याच्या पाठीत घालू शकत होते किंवा काठीही मारू शकत होते, पण मला तेवढं जमलं नाही ना, त्यामुळं माझं गेलं.
हां हां. बरं. हां. पण आजी तुम्ही जे प्रसंगावधानता जी दाखवली, जे त्याचं कौतुक होतंय आता सगळीकडं.
हां, हो, तेच सांगते ना, पेपरला पण आलंय ना, दिलंय ना त्या महिलांनी, लावले ना पेपरला.
हां हां. नाही रे, राहू द्या राहू द्या. हां, काय म्हणणं?
त्यांनी खूप माहिती दिली माझ्याबद्दल, खूप म्हणजे खूपच माहिती दिली.
हां हां.
सुनंदा बोडके हे असं तसं काम करतात, काठी घेऊन चालतात, तरी त्यांनी धाडस दाखवून त्याला पकडून दिलं, हे असं सगळं लिहून दिलंय त्यांनी.
बरं. हां. नाही, आता हे तुमच्या बाबत झालं, आता ते चोरही पकडला, पण बाकीच्या ज्या लेडीज आहेत तर त्यांच्याबद्दल असं होतंय, पण ते चोर काय सापडत नाही.
हां, हो, पण त्या लेडीजांनी पण असं खंबीर राहायला पाहिजे ना.
हां.
खंबीर राहून त्याला काहीतरी मार्गदर्शन करून किंवा दगड मारून किंवा हे करून असं त्यांनी करायला पाहिजे.
प्रतिकार करायला पाहिजे.
आज मी काठीवाली बाई, लंगडी बाई एवढं करू शकले तर तुम्ही जवान असून तुम्ही करू शकत नाही, मग काही त्याचा उपयोग नाही.
हां हां हां.
मागणं बोमट्या मारून गेलं तर गेलं तुमचं.
पण आता हे दिवसेंदिवस वाढतच चाललंय आणि पण पोलिसांचं पण चुकतंय असं नाही का वाटत?
नाही वाढवू नाही म्हणूनच करायचं ना.
कारण पोलिसांचा धाकच राहिला नाही.
वाटतंय ना. पोलिसांनी अशा वेळेला सामसूमच्या वेळेला एक दोन चकरा मारावात, एक तासा तासानी किंवा एक अर्ध्या तासानी किंवा एक दोन तासानी राऊंड मारावात. तुमचं कर्तव्य आहे ते तुम्ही पार पाडावा.
आता तुमची काय मागणी आहे आता?
हां, माझं मला भरून द्यावं, त्याला सोडा नाही तर अटकत टाका.
हां, बरं
माझी काही म्हणणं नाही आहे.
बरं
संपलं एवढंच.
बरं. तर या होत्या सुनंदा बोडके आजी. तर यांनी जे प्रसंगावधानता जी दाखवली तर त्याच्यामुळं खरोखरच कौतुकास पात्र आहेत त्या. आणि या वयामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं त्या चोरट्याचा मुकाबला केला आहे, लोकांना गोंधळ करून ज्या पद्धतीनं जागृत करून त्या चोरट्याला पकडलं आहे, त्याबद्दल खरंच कौतुक आहे. परंतु ज्या पद्धतीने यांनी प्रतिकार केला त्या पद्धतीने इतर करू शकत नाहीत. पोलिसांचा धाक असणं गरजेचं आहे, मात्र ते तसं घडताना दिसत नाही आहे. त्यामुळे त्यांची अशी मागणी की पोलिसांचा धाक असायला पाहिजेत, गस्त वाढवायला पाहिजेत आणि जिथं जिथं शक्य आहे त्या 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 वेळेला महिलांनी देखील ठामपणे या सगळ्यांचा प्रतिकार केला पाहिजे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.